आम्ही देशभक्त आहोत, मोदीभक्त नाही, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर पलटवार. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात इंडिया आघाडीची महासभा काल रविवारी पार पडली. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात माझ्या तमाम हिंदू बांधव आणि भगिनींनो असे शब्द न वापरल्याने विरोधकांनी त्यांना धारेवर धरलं. मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज पत्रकार परिषदेत याच मुद्द्यावरून टीका केली. अशातच उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिंदे गटावर पलटवार केला. आता हे बोलल्यावर भाजपचे खुळखुळे वाजायला लागले आहेत. आता मोदी भक्त ओरडू लागले आहेत की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली. मला त्या मोदी भक्तांना विचारायचं आहे, तुम्ही देशभक्त नाही आहात का? आम्ही देशभक्त आहोत. इथल्या सभेत आलेले मुस्लिम बांधवही देशभक्त आहेत, असं म्हणत ठाकरे यांनी मोदी सरकारसह शिंदे गटावर टीका केली. ठाकरे पुढे म्हणाले, ज्या भाजपच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली त्यांना माझा थेट सवाल आहे, तुम्ही मोदी भक्त आहात की देशभक्त आहात? आम्ही देशभक्त आहोत, यात लाज वाटण्यासारखं कारण काहीच नाही. लाज त्यांना वाटली पाहिजे, कारण त्यांनी देशभक्त या शब्दावर आक्षेप घेतला. आम्ही देशप्रेमी आहोत. त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळत आहेत हे आता तुम्हाला कळलं असेल. आता तुमच्या गावात मोदी सरकारचा जो रथ आलाय तो तिथल्या तिथे अडवा आणि पोलिसांनी कारवाई केली नाही तर तुम्ही करा. आता आचारसंहिता लागलेली आहे. आता मोदी आणि आपण एकसारखे आहोत. त्यांना वेगळं आणि आपल्याला वेगळं असं चालणार नाही, खपवून घ्यायचं नाही. जर त्यांना प्रचार करायचा असेल तर हा सर्व खर्च त्यांच्या खात्यात लावला गेला पाहिजे. जे गोरगरीब लोक मातोश्रीवर येतात त्यांना मी भेटतो. प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या असतात. कुणाच्या शेताच्या असतात, कुणाच्या कर्जाच्या, तर कुणाच्या राजकीय समस्या असतात. त्या समस्या बघून मी घरी बसलो नाही. मी संपूर्ण राज्यभर फिरतोय, कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
असं नेमकं काय होतं की जे मी दिलं नव्हतं? कोण होतात तुम्ही? काय होतात तुम्ही? एकाला आमदार केला, एकाला खासदार केला. बरं, इथे त्या हळद प्रक्रिया प्रकल्प पाहिजे म्हणून त्याला मी मंजुरी दिली. मग इथले जे आता संजय, तुम्ही काय म्हणाल त्यांचं नाव? हा, भंगार. ते कधीतरी यायचे, साहेब वाचवा वाचवा, पोलिसांच्या पोलिसांची धाड पडते वाचवा. आता मला काय वाटायचं की आपले शिवसैनिक आहे, कुठल्या तरी आंदोलनातली काहीतरी केस असेल, काहीतरी एक शौर्याचं काम केलं असेल आणि पोलिसांनी आपल्या बाबा पोलिसांच्या लेखी काय कायदा मोडला म्हणजे गुन्हा, मी त्याला वाचवायचो. मला काय माहित हे असा आकडेबाज निघालाय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.